शिव उपासना आर्थिक संकट दूर होतील. आपल्याला सतत कर्ज होत असेल, पैसा घरी टिकत नसेल, अचानक खर्च उभा राहत असेल तर पुढील शिव उपासना करत राहावे. समस्या नक्की सुटेल. प्रत्येक मासिक शिवरात्रीला उपवास जागृत शिवमंदिरात जाऊन देवदर्शन घ्यावे. शिवाचे खंड न पडता आर्थिक संकट सुटेपर्यंत मनोभावे पूजन आपल्या राहत्या घरी किंवा जागृत शिवमंदिरात करावे. जमल्यास रोज किंवा दर सोमवारी हे पूजन करावे. त्यामध्ये शिवलिंगाला अभिषेक नक्की करावा. चातुर्मासात यापैकी एक नियम पाळा. चार महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढावे. चार महिने रोज शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. चार महिने रोज शिवपिंडावर दुधाने अभिषेक करावा. चार महिने रोज कृष्णाला व विष्णूंना तुळस व्हावे. चतुर्मासात प्रत्येक मंगळवारी व शुक्रवारी एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. चार महिने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि सूर्याला अर्घ्य द्यावे. चार महिने रोज मुख्य दरवाजावर चिटकवलेली लक्ष्मीची पावली असली तरी रोज रांगोळी पाऊल काढून हळदी कुंकू वाहावे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.